Thackeray ब्रँडवरना एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय. कुणी युती आघाडी करू देतं, कामाच्या जोरावरच महायुती जिंकणार असा विश्वास शिंदेंनी व्यक्त केलाय. यावेळी ठाकरे ब्रँडची अजून सुरुवात व्हायची आहे, मग तुमचा बँड वाजेल बघा, यावर शिंदेंनी बाळासाहेब ब्रँड म्हणत ठाकरेंना टोला लगावलाय.
Thackeray brand, अरे Thackeray brand ते अजून सुरुवात नाही झाली, झाल्यानंतर बघा तुम्ही तुमचा कसा बँड वाजतो तो. आणि Thackeray brand म्हणजे काय? Thackeray brand म्हणजे तुम्ही सगळी आपल्या देश राज्यातली सगळी मराठी हिंदू सगळे हे हेच त्याच्यासाठी तर आम्ही आहोत. हा काल परवाकडचा झालेला पराभव ठीक आहे, त्याची कारणं काही असतील, पण एका पराभवाने खचणाऱ्यातलं मी नाहीये. पराभवाचं पुन्हा विजयात रूपांतर करण्याची जिद्द ही तुमच्यामुळे माझ्यामध्ये आहे. त्याच्यामुळे एका पराभवाने मी काहीतरी असा निर्णय घेतलाय असं नाहीये.
बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहे. आम्हाला एकच ब्रँड, बाळासाहेब ब्रँड माहीत होता आणि तो आहे. आणि आमची महायुती केलेल्या कामाच्या जोरावर निवडणुका लढवेल. कोणी युती आघाडी जे काही करतंय हा त्यांचा, लोकशाहीमध्ये कोणी युती आघाडी करू शकतो, परंतु मला विश्वास आहे की केलेल्या कामाच्या जोरावरच महायुती जिंकणार.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.